श्री संत सद्गुरू देवावतारी बाळूमामा चरित्र कथा. मामांची अवज्ञा भावी विपरीताचा योग. मामांची बकरी आज्ञाधारकपणे सांभाळणे ही एक प्रकारची गुरुसेवाच होती. ती सेवा वरवर पाहता सोपी वाटते, पण ती एक कसोटीच होती. आजही सेवा म्हणजे येड्या गबाळ्याचे काम नाही. प्रामाणिकपणे, नीतिमत्ता, सहनशीलता, काटकपणा आणि एकाग्रता हे सगळे गुण अंगी असावे लागतात. मामांच्या हयातीत अनेक गडी उत्तम गुरुसेवा करून गेले, तसेच अनेक जण गुरुला फसवून गेल्याने फजिती पावली. निरक्षर खेडवळ आणि काटक भाविकासाठी मामांनी बकऱ्यांची सेवा करण्याचा सेवेचा एक नवा प्रकार निर्माण केला. खुद्द मामांची सेवा सहसा करावी लागत नसे. गुरुसेवेचे महात्म्य ज्ञानेश्वरी तेराव्या अध्यायात सांगितले आहे. मामा या सद्गुरूची सेवा मात्र अशा नाविन्यपूर्ण प्रकारची होती. बकऱ्यांची सेवा करून त्यामुळे कायमची सुखी झालेली अनेक घराणे आहेत. या उलट सेवेत लबाडी करून आपले जीवन बर्बाद करून घेणारेही अनेक जण झाले. खालील हकीकत नामून नाविन्यपूर्ण खास विचार करण्यासारखी आहे. बापू शिनगारे या भक्ताला मामा एकदा म्हणाले, बाप्या, माझ्याजवळ गडी नाहीत, तू गड्याच्या खर्चाला माझ्याकडून पैसे घे, चिकुर्ड्याला जा, पाच गडी घेऊन ये. त्यानुसार बापू चिकुर्ड्याला गेला. तिथे गड्यांचा शोध केला. त्याला तीन गडी मिळाली. त्यांचा पगार दर साल एकशे पंचवीस रुपये ठरला. त्यांना या काळात कपडे शिवून द्यायचे, पांग पांघरण्यास कांबळे आणि पायातील भक्कम पायतानेही द्यायचे असे ठरले होते. दाजी आणि बापू हेही कापशीला सेवेस मामाकडे तीन गड्यासह आले, कारण दोन गड्यांची उणीव होती. अर्थातच बापू आणि दाजी केवळ नवसातवा आवडीची सेवा अशा भावनेने आले होते. पगारी गडी फक्त तिघेजण होते, ते म्हणजे श्रीपती नाना गावडे, विठ्ठल नाना गावडे आणि किसू बाळा गावडे. पावसाळ्याच्या आरंभी बकरी कर्नाटकात निंगापूरला गेली. एके दिवशी डोंगरात मामा एका झाडाखाली बसले होते. त्यांनी दाजीला बोलवून विचारले, दाजी, तुझे गाव इथून किती लांब आहे? त्यावर दाजी म्हणाला, मला काय कळणार मामा. अरे, कोल्हापूरहून तुझ्या गावाला तिकीट किती? दाजी म्हणाला, दोन रुपये एस टीचं तिकीट आहे मामा. मी एकदा तुझ्या गावाला येणार आहे. यालाही देवकाची मेढ म्हणजेच सौंदळाचं झाड साक्ष आहे बघ. काही दिवसांनी बकरी निंगापुराहून निप्पाणीजवळ अक्कोळच्या माळाला आली. तेव्हा काही कारणास्तव दाजीला त्याच्या चिकुर्ड्या चिकुर्डे गावात जाण्यासाठी मामाने त्याला परवानगी दिली. तो गेल्यानंतर सुमारे पंधरा दिवसांनी मामांच्या जवळ पगाराने कामावर राहिलेले इतर दोन गडी म्हणजे किसू आणि श्रीपा पळून गेले. ते त्यांच्या गावी चिकुर्डेला गेले होते. या दरम्यान दिवाळी झाली. मामा आपल्या स्वयंपाकी मल्ल्या बाजाला घेऊन चिकुर्डेला आले.
दाजीला मामा घरी येताच मोठा आनंद झाला. त्याने मामांच्या पायावर पाणी घालून पाय धुतले, उदबत्ती ओवाळली, पायावर मस्तक ठेवले, खडीसाखरेचा प्रसाद केला. यानंतर मामा दाजीला म्हणाले, दाजी, माझ्या गड्यांच्या पळून जाण्याच्या प्रकरणाचा आता तू योग्य न्याय कर. जे खरं आहे ते गावाच्या पंचासमोर सांग. त्यानुसार पंच जमविण्यात आले. बाळकू पाटीलांनी देवर्ड्याचा आबा पाटील यांच्यासमोर किसू आणि श्रीपा यांना बोलवून घेतले. दाजीने एकूण सर्व हकीकत पंचांना सविस्तरपणे सांगितली. सर्वांनी किसूचे म्हणणे विचारले, श्रीपाचेही म्हणणे विचारले. किसू म्हणाला, मला चाकरी झेपत नाही. मामा त्याला म्हणाले, मला फसवून तू आलेला आहेस, लक्षात ठेव, तुझे घर जाळीन. यावर श्रीपा म्हणाला, मी मेलो तरी चालेल, पण तुमची चाकरी करणार नाही, मला चाकरी झेपत नाही. त्याला मामा म्हणाले, चाकरी होणार नाही तर तू राहू देत, तुझं कायमचंच संपवले, तू माझ्यासमोरून चालता हो. शिरपा निघून गेला. पुढे सहा महिन्यानंतर तो मेला. मामांना किसूने उलट उत्तर देऊन म्हटले, घर जाळा किंवा आणखी काय वाटेल ते करा, पण मी कामावर येणार नाही. पुढे त्या त्याच वर्षात त्याचे घर जळाले. संपूर्ण संसाराची राख रांगोळी झाली. तेथे सुद्धा एक चमत्कार पाहायला मिळाला. तो प्रकार असा की किसूच्या घराला लागूनच असलेले बाळा गराड्याच्या घराला आगीची झळ सुद्धा लागली नाही, एखादा वासा देखील काळा झाला नाही. मामांची अग्नीवर एवढी परिपूर्ण सत्ता असल्याने आढळले. या प्रकारातील तिसरा गडी मात्र मामांच्या जवळ प्रारंभी करार ठरल्याप्रमाणे चाकरी व्यवस्थितपणे पूर्ण करून आपल्या घराकडे परतला होता. त्याचे नाव विठ्ठल. त्याचा प्रपंच आज आजसुद्धा अगदी सुस्थितीत प्रत्यक्ष बघावयास मिळतो. त्यावेळी प्र पंचासमोर वाटाघाटीनंतर मामा त्यांना म्हणाले होते, ठरल्याप्रमाणे गडी येत नाहीत बाबांनो, काय करायचं? यावर पंच म्हणाले, मामा, त्या दोघांनी जेवढी रक्कम बुडवली तेवढी रक्कम आम्ही तुम्हाला देतो. तेव्हा मामा त्यांना म्हणाले, अरे मी पैसे न्यायला नाही आलेलो, माझेच पैसे तुम्ही घ्या, गावात प्रसाद करा. असे म्हणून मामाने आपल्या पाकिटातील काही नोटा काढून दिल्या. यानंतर मामा सावर्ड्याला आबा पाटलांच्या घरी गेले. तेथे पाटलाला म्हणाले, तू भक्तीच आहेस रे, म्हणून तू कापशीला एकदा सप्त्यात माझ्याकडे येऊन जा. इकडे चिकुर्ड्यात तेथील नागरिकांनी मामांच्या आज्ञेनुसार श्रावणामध्ये तिसऱ्या सोमवारी प्रसाद केला. त्याचप्रमाणे देवर्ड्यात श्रावणामध्ये चौथ्या सोमवारी प्रसाद केला. याप्रमाणे दरवर्षी श्रावणात मामांच्या आठवणीसाठी प्रसाद करण्याची परंपरा कायमची पडली. यावेळी बरीच भाविक मंडळी तेथे गर्दी करते करतात आणि मामांच्या आठवणीसह आनंदाने प्रसाद घेतात. म्हणूनच सांगतो, मामा म्हणजे एक मोठे देव होते, कारण त्यांची वायू, वारा, अग्नी यावर सुद्धा सत्ता होती. असे आहे बाळूमामांची चरित्रकथा. बोला बोला सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं.